श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर मी स सकाळी लवकर उठून आपल्या उंबरठ्याला दरवाज दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे करत होते. लेपन केलं हळदीचं. त्याच्यानंतर त्याच्यावर कुंकाने स्वास्तिक काढलं. हळदीचं लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि मनाला खूप शांत वाटत असतं आपल्या. त्यामुळे मी दर गुरुवारी आणि रविवारी पौर्णिमेला, अमावस्येला मी हळदीचं लेपन करते. त्याच्यानंतर मी रांगोळी काढली, स्वस्तिक आणि पावलं वगैरे, पुन्हा गोपद्म अशापैकी छान रांगोळी काढून घेतली. त्याच्यानंतर उंबरठ्याची पूजा केली, धूप दीप दाखवला, फुलं वाहिली. त्याच्यानंतर माझी देवघरातली पूजा राहिली होती ती मी केली. अशा प्रकारे मी छान.